नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी काल एक संभाजी ब्रिगेडच्या एका नेत्याचा, माझ्या मते संतोष नाव आहे बहुतेक त्यांचं, एक व्हिडिओ बघितला. त्याच्यात त्यांनी सांगितलं की आजचं मराठा नेतृत्व जे आहे याच्याबद्दल त्यांनी जे शब्द वापरले ते मी वापरू शकत नाही, पण हे नाकर्ते आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक समजत नाही, संभाजी ब्रिगेडला आजच्या मराठा नेतृत्वाला नाकर्तं म्हणायचा अधिकार किती आहे? म्हणजे आज मराठा नेतृत्व म्हटलं तर आपण शरद पवार साहेब घेऊ, मोठं म्हणजे आमचा राजकीय विरोध असू देत पण नेतृत्व मोठं आहे. काय ना करते आहेत ते? अजितदादा आज शरद पवारांसारख्या माणसाला टक्कर देऊन परत सत्तेत येणं हे ना करतेपणाचं लक्षण आहे. कर्तृत्ववान माणूस आहे अजित पवार. आज एवढा भिडणं सोपं आहे. एकनाथ शिंदे मोठं व्यक्तिमत्व आहे. आज शिवसेनेसारख्या ठिकाण हे करून बाहेर पडून परत सत्तेत मुख्यमंत्री होणं हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे. कर्तृत्व बारीक नाही आहे, मोठं कर्तृत्व आहे एकनाथ शिंदेंचं. हे काय नाकर्ते आहेत? यांना नाकर्तं एवढ्यासाठी म्हणायचं आहे कारण ते काय म्हणतात त्याला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे यांचं दुःख आहे. पण देवेंद्र फडणवीस का, देवेंद्र फडणवीस वाईट आहे का? आज कितीही फरक असला तरी आज यांनी काही उभं केलेलं आहे. म्हणजे आता तुमचं बाळासाहेब थोरात घ्या, पडले ते, पण बाळासाहेब थोरात घेतलेले त्यांच्या वडिलांनी जे उभं केलं ते त्यांनी वाढवलं. आज अमृतवाहिनी म्हणून जे संगमनेरला त्यांनी मोठं उभं केलेलं आहे आणि चालवलं आणि टिकवलं आहे. इतर लोकांसारखे त्यांनी बंद नाही पाडले कारखाने आपले. काय विखे पाटील घ्या, DY Patil घ्या. DY Patil एवढं मोठं साम्राज्य उभं करणं आणि त्याच्यामध्ये सगळ्या मुलांना व्यवस्थित, मुलांना जावयांना सगळं व्यवस्थित करून देणं हे सोपं नाही आहे. म्हणजे PD पाटलांचं, आणि PD पाटलांनीही ते पुढे चांगलं चालवलेलं आहे. सतेज पाटील पण चांगलं चालवत आहेत. त्याच्यानंतर तुमचे संजय पाटील पण चांगलं चालवत आहेत. तसंच मुंबईचे सुद्धा ते पाटील चांगलं चालवत आहेत. काय काय वाईट नाही आहे ते, हे कर्तृत्ववान नाही आहेत. आज पतंगराव कदमांनी एवढं मोठं भारतीय विद्यापीठ उभं केलं आणि ते काय म्हणतात त्याला, तुमच्या विश्वजित कदम व्यवस्थित चालवत आहेत. आज पतंगराव कदम इतके वर्ष जाऊन झाले तरी विश्वजित कदम व्यवस्थित चालवत आहेत. हे कर्तृत्ववान नाही आहे.
काय फक्त ह्यांनी देवेंद्र फडणवीसच्या हाताखाली काम करून, भाजपच्या ह्याच्याखाली हे करून, म्हणजे संघाच्या हे करून त्यांनी तिथे त्यांच्या हाताखाली काम करतात म्हणून ते कर्तृत्ववान नाही आहेत. माझं म्हणणं आहे संभाजी ब्रिगेडला समजा यांना कर्तृत्ववान ना करते म्हणायचं किंवा जे काही शब्द वापरले ते म्हणायचा अधिकारच नाही आहे. यांना निवडून संभाजी ब्रिगेडने आणलं नाही आहे. मला आठवतं आहे पदवीधर मतदारसंघामध्ये लाडसाहेब उभे होते राष्ट्रवादीतर्फे, संग्राम देशमुख उभे होते तुमच्या भाजपतर्फे आणि संभाजी ब्रिगेडचा पण कोणतरी उभा होता माणूस. संभाजी ब्रिगेडचा माणूस जो उभा होता त्याला किती मतं पडली, संग्राम देशमुखला किती मतं पडली आणि लाडसाहेबांना किती मतं पडली. लाडसाहेब निवडून आले. हे काय उगीच निवडून आले? काय कर्तृत्व नाही त्यांचं? पृथ्वीराज चव्हाण एवढा मोठा माणूस, आमचे राजकीय मतभेद असू शकतात, पण यांना ना करते म्हणायचा अधिकार कोणी दिला? उदयन महाराज जे आहेत ते काय ना करतेत? आज एवढे निवडून येत आहेत तिथून ते. संभाजी ब्रिगेडच्या लोकांना यांना ना करते म्हणायचं किंवा यांना जे काही अश्लील भाषा बोलतात ते बोलायचा अधिकारच नाही यांना. मग 2014च्या आधीपर्यंत जे मराठा नेतृत्व होतं, पृथ्वीराज चव्हाण, विलासराव देशमुख किंवा अशोक चव्हाण, ही जी सगळी लोकं होती ही कर्तृत्ववान होती आणि हे ना करतेत. हे आजही इथे आहेत, फक्त पक्ष बदलला असेल त्यांनी. मग माझं म्हणणं असं आहे की संभाजी ब्रिगेडने स्वतः निवडणुका लढवून यांना का नाही पाडत? अजितदादा एवढ्या मोठ्या प्रमाणावर निवडून येतात तिथे, तर काय कर्तृत्व नसणं? आज त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये स्वतः जिंकून आले, ते काय कर्तृत्व असल्याशिवाय जिंकून आले? संभाजी ब्रिगेडला यांना ना करते म्हणायचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. आपण एक दुसरा व्हिडिओ आपण 1-2 दिवसात बनवूच आपण की संभाजी ब्रिगेडनी मराठा समाजासाठी काय केलं. आज माझ्यामध्ये 27-28 वर्ष झाली संभाजी ब्रिगेडला हे बनवून, पण आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू. पण आज अजितदादा एवढं फायनान्शियल हे चालवत आहेत, अर्थमंत्री आहेत, एवढी सगळी लोकं आहेत, आज चंद्रकांत पाटील आहेत, चंद्रकांत पाटलांवर मी प्रचंड टीका करतो, पण आज त्या माणसामध्ये काहीतरी असल्याशिवाय त्याला आज भाजप रिपीटेड तिकीट देतं आहे का? माझे मतभेद असू शकतात त्यांच्याबद्दल, पण हे आहे का? असं नाही आहे ना. त्यामुळे तुम्ही असं कोणाला ना करते म्हणायचा निदान संभाजी ब्रिगेडला अधिकार नाही. आज एवढंच, धन्यवाद.